गणपती बाप्पा जय.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर इथे आता आमची कोकणात निघण्याची तयारी चालू आहे. त्याच्या आधी आम्ही गाडीची मस्तपैकी पूजा केली, नारळ वगैरे वाढवला आणि आत्ता आम्ही निघालेलो आहोत गणपतीसाठी गावाला. तर खूप मज्जा मस्ती धमाल करणार आहोत या टायमाला आणि खूप मोठी सुट्टी घेऊन जात आहोत.
उंदीर मामा की
श्री स्वामी समर्थ. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय जय जय.
तू बोल जय. आमचा आरव पण बोलतो जय गणपती बाप्पा.
चल बंद कर.
अरे बोल गणपती बाप्पा.
आणि गावाला जायचं असलं ना की आम्हाला चैन पडत नाही. गणपतीचा दिवस जसे जसे जवळ येत होते तशी तशी अजून एक्साइटमेंट होती. तर चला बघूया ह्या टायमाला आम्ही कसं काही सेलिब्रेशन करतो आहे गणपतीचे. आपले मस्त मस्त व्लॉग शूट करून मी ठेवणार आहे आणि नेहमीप्रमाणे गावावरून आल्याच्या नंतर मग अपलोड होतील.
बरोबर या गाण्यालाच तो बरोबर असा नाचतो. उभा असला की बघायला नको.
आता नाही थांब.
आता बघा म्युझिकला नाचेल.
मधून जाणून सर मानगावला बाहेर पडतो नाही का तो विनंती.
आता आम्ही ना घनसोली नाक्याला थांबलो होतो. इथे दोघांना मस्तपैकी आम्ही बेड बनवला होता आतमध्ये आणि दोघं झोपले होते. तर घनसोलीला ना सूरजसुद्धा आमच्यासोबत येत होता. तर त्याच्याच गाडीमध्ये त्याचे मम्मी पप्पा आणि छोटे काका म्हणजेच देवेंद्रचे दोन्ही मामा आणि त्यांची पूर्ण फॅमिली होती.
पकला होता, पकला होता. ए दाखवती गर्दी.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घनसोलीवरून. तर सूरजची फॅमिली म्हणजे देवेंद्रचे दोन्ही मामा आणि त्यांची पूर्ण फॅमिली आणि आम्ही चौघंजणं सगळे आम्ही एक साथ चाललेलो आहोत गणपतीला. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 1:43 आणि आता इथून आम्ही घनसोलीवरून निघालो. तर बाय रोड आता आपला हा गणेश उत्सवासाठी म्हणजे कोकणात चाललेले जे आपले बाय रोड ट्रॅव्हल ब्लॉग होईल आणि पुढचे सगळे ब्लॉग येतील ते गणपतीची आमची कोकणातली जी मज्जा मस्ती असते ती सगळी तुम्हाला बघायला भेटेल. सो स्टे ट्यून. आता बघूया पुढे. आता आम्ही पनवेलला थांबू कारण CNG fill केलेलं आहे, पेट्रोल वगैरे भरायचं आहे आणि मग तिथून डिसाईड होईल की कुठल्या रस्त्याने मग जायचं आहे, कारण खूप पुढे ट्रॅफिक वगैरे आहे. तर मग फाट्या म्हणजे बाय रोड कसं जायचं ते बघू आम्ही.
यात कमी दाखवतो पेट्रोल. आलं बरोबर.
तर काय येतो
इकडे दे. इथे इथं सुरुवात नाही झाली यांची, इथं हे झाली बाई, इकडे दाखव.
गाड्या बंद पडायला ना.
पंक्चर होत आहे.
तर हे आहेत देवेंद्रचे छोटे मामा. तर त्यांनी आता आरवला घेतलाय आणि <laughs> तर इथे आम्ही CNG आणि पेट्रोलसाठी थांबलो होतो. बघ ना,
यात कमी दाखव. आलं बरोबर.
दिसतच नाही रे काचेच्या बाहेरून.
आता आम्ही पोचलेलो आहोत पालीला, म्हणजेच वडखळला.
तुला राहू दे ना.
तर इथे आम्ही 10-15 मिनटं जरा चहासाठी ब्रेक घेतलेला आहे. तर आता सगळे गाडीमधून बाहेर येतील आणि आता आम्ही इथे चहा पिणार आहोत.
फोटो नाही का करतो?
अरे
ए मी पाठवले.
ती नंतर खड्ड्यांची एक व्हिडिओ काढा, खड्डे आले की. हा का?
गणपतीसाठी ना गावाला जाताना अजिबात कंटाळा येत नाही, इतकी एक्साइटमेंट असते. महिनाभरापासूनच गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे असं चालू असतं. जी कोकणातली माणसं आहेत त्यांची एक महिन्यापासूनच तयारी चालू असते आणि तो गणपतीचा दिवस कधी येतो आहे असं झालेलं असतं. मग जाताना कितीही रस्त्यामध्ये अडथळे आले तरीही काही फरक पडत नाही. पण अर्धी मुंबई जर कोणाच्या ह्याच्यामध्ये रिकामी करण्याची ताकद असेल तर ती कोकणकरांमध्ये आहे. गणपतीला जवळजवळ अर्धी मुंबई रिकामी असते, पूर्ण मुंबई ही ना कोकणामध्ये गेलेली असते गणपतीच्या सणासाठी. तर बघूया आता हे गणपतीचे ब्लॉग्स कसे होत आहेत, जसे जमतील तसे आपण व्हिडिओ शूट करणार आहोत आणि तुमच्यासोबत ते व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असेल.
3-4 वर्ष ना गणपती यायच्या आधीच किंवा गणपतीला गावाला जाताना ना अशा काही ना काहीतरी घटना होतातच आहेत. तर ही पूर्ण ST जळाली होती, तर सगळ्यांना माहितीच असेल, न्यूजमध्ये सुद्धा सगळीकडे येत होतं की पूर्ण ST जळाली आणि त्यांच्यामध्ये नशीब जीवितहानी झाली नाही. तर आता आपण पोचलेलो आहोत कशेडी घाटामध्ये आणि हा कशेडीचा टनेल आहे जो नेहमी मी माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करतेच करते.
तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि आम्ही भरणा नाक्याला आहोत. तर नारळ, दूध, त्याबरोबर नाच करायला येतात गावची मंडळी, तर त्यांच्यासाठी थंडा वगैरे असं सगळं सामान जे काही घ्यायचं होतं ना ते घेतलं आणि आता आम्ही निघालेलो आहोत. ॲक्च्युली किती वाजता पोचलो आपण? 7:30लाच ना?
नाही, 8ला.
हां, 8 वाजताच आम्ही आलो इथे. मग सूरज वगैरे यांच्यासोबत थांबले होते. काय करतो तू? दे दे. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय जय.
जय जय.
हात वरती करायचा बबडी.
ए, तुला पण दाखव.
देवांग रात्री 1 वाजता जो झोपला तो डायरेक्ट कशेडी टनेल संपला की देवांग उठतो ऑटोमॅटिक ना देवा? हा, हॅलो हॅलो हॅलो, गणपती बाप्पा जय. हे बघ काय सगळं वाहून आलंय ना.
आई, हा रस्ता पडला खाली जायचा, वाहून आला तर.
हे बघ सगळं देवांग असं मला.
तर फायनली आत्ता आपण आलेलो आहोत आपल्या गावाला आणि खूप मज्जा करणार आहोत ह्या टायमाला आणि खूप मोठी सुट्टी घेऊन आलेलो आहोत आम्ही. जवळजवळ 10 ते 12 दिवस आम्ही राहणार आहोत अनंत चतुर्थीपर्यंत. आणि देवेंद्रच्या डोक्याला लागल्यामुळे ना तर टाके वगैरे सुद्धा मग इथूनच काढून जाऊ किंवा मग मुंबईला कसं होईल ते बघू. तर आनंद आहे की गावाला सुखरूप पोचलो. आता बघूया पुढे घरी गेल्याच्या नंतर काय काय आम्ही करू, तुमच्यासोबत ते सगळं शेअरच करेल. तर आई आणि पप्पा इथे हे बने आईंचं घर आहे, तर ते आमच्या बाजूला राहायचे वाड्यामध्ये. तर आता तिथे इथे त्यांच्या मोठ्या मुलाने घर बांधले तर तिथे राहत आहेत, कारण त्यांना घरकुल लागलेलं आहे, तर त्यांचं घर बांधतायत. तर आई पप्पा इथे थांबून आमची वाट बघत होते आणि आनंद बघू शकता आजीच्या तोंडावरती नातवांना घेण्यासाठी. तर चला हा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि आता पुढच्या ब्लॉगसाठी स्टे ट्यून. तो भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.